ताणतणावामध्ये आपल्याला म्हणजे 4 हार्मोन्सकडे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे, जे आपली मानसिक परिस्थिती बदलू शकतात. त्यातलं एक आहे इंडोरफिन. आता हे इंडोरफिन नैसर्गिकरित्या शरीरामध्ये कसं तयार करायचं, तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आपण हसायचं, खिदळायचं, त्यांच्यासोबत जोक्स क्रॅक करायचे किंवा टीव्हीवरती आता तर खूपच फेमस आहे कॉमेडी एक्सप्रेस, अशा टाईपचे जोक जे आपल्याला हसवतं ते कार्यक्रम बघायचे. पुन्हा तुम्ही घरामध्ये धूप, अगरबत्ती, तुमच्या आवडीचं कोणतं तरी नैसर्गिक सुगंधी द्रव्य वापरून ते ते त्यामध्ये त्या वातावरणात बसायचं, व्यायाम करायचा आणि अर्थातच नवरा बायको असतील तर छानपैकी एक त्यांचा काय म्हणतो शारीरिक संबंध घ्यायचा. ह्या सगळ्या गोष्टीने आपल्यामध्ये जे केमिकल तयार होतं याने नक्कीच आपल्याला ताणतणाव यापासून आराम मिळतो किंवा हे ताणतणाव दूर होतं. त्यानंतर आहे डोपामाइन. डोपामाइन हे खरं तर कोणी आपली स्तुती केली, खूप छान छान आपल्यासाठी चांगले चांगले शब्द वापरले किंवा आपण छान जेवलो, जेवल्यानंतर जो आनंद मिळतो, या सगळ्या गोष्टींनी आपल्या शरीरामध्ये ते तयार होतं. हे नैसर्गिकरित्या अजून वाढवायचं असेल तर काय करायचं माहिती आहे का? आपल्याला छानपैकी आपल्या हाताने जेवण अन्न तयार करायचं आहे किंवा कोणी केलं आहे त्याची स्तुती करायची आहे, ते खाताना आपण सकारात्मक भाव ठेवून ते खायचं आहे, जेणेकरून आपल्याला आनंद होतो. दुसरी गोष्ट, छानपैकी मस्तपैकी आपल्याला काही असे आपले संकल्प किंवा अशी आपली काही कामं आहेत जी आपण अपूर्ण ठेवली आहेत, क्राफ्ट आहे, आर्ट आहे, या सगळ्या गोष्टी करून आपल्याला एक वेगळा आनंद भेटतो. म्हणजे या समजा आपण काहीतरी विसरलोय चित्र काढण्याचं, कविता करण्याचं, या तुम्ही पुन्हा चालू करा. म्हणजे कधी टेन्शन येतं तर काय करायचं, आपण या सगळ्या गोष्टींमध्ये रमायचं, जेणेकरून काय होतं, हे जे संप्रेरक आहे ते आपल्यामध्ये पुन्हा स्रवतं. हे एक आहे. छान छान कामं केली का आपली सगळेजण स्तुती करतात, ती ऐकण्याची आपण उत्सुकता दाखवायची. आणि साहजिकच आहे, निसर्गामध्ये फिरायचं, निसर्गामध्ये वावरायचं, या गोष्टींसुद्धा हे आपला ताणतणाव दूर होण्यासाठी मदत होते. त्यानंतर येतं सेरोटोनिन. सेरोटोनिन ही आपल्या शरीरातील झोप आणि आपल्या शरीरातील ताणतणाव याचा समतोल राखण्यामध्ये मदत करतं. आता हे सेरोटोनिन नैसर्गिकरित्या कसं वाढवायचं?
तर सायकल चालवायची, पोहायला जायचं, धावायचं, पळायचं, निसर्गामध्ये ज्या ॲक्टिव्हिटीज करता येतात आपल्याला बाहेर पडून, तर त्या बाहेर पडून निसर्गाशी आपण एकरूप होऊन धावणं, सायकलिंग करणं, पोहणं या गोष्टी करायच्या. याने आपल्या शरीरामध्ये स्ट्रिप्टोफिन नावाचं संप्रेरक तयार होऊन ते रक्तात मिसळतं आणि त्यापासूनच सेरोटोनिन होण्यास मदत होते. या सगळ्या गोष्टींमुळे आपल्यावर आलेला जो तणाव आहे, जो ताण आहे, हे कमी होण्यास मदत होते. तर मग येताय ना बाहेर फिरायला? त्यानंतरचं आहे ऑक्सिटॉक्सिन. हे काय होतं, मूल जन्माला येण्याची जी वेळ असते ती वेळ वगळता इतर आपल्या शरीरामध्ये ते स्त्रवत असतं. बरं, ते नैसर्गिकरित्या कसं तयार होत असतं? तर आपलं हे म्हणजे स्नेहबंधाचंच एक संप्रेरक मानलं जातं. म्हणजे कसं की आपण आपल्या घरातल्या परिवारातल्या सदस्यासोबत छानपैकी प्रेमाने बोलतो किंवा मित्रमैत्रिणींसोबत प्रेमाने बोलतो, आदर राखतो, भावबंध, स्नेहबंध जपतो ना, त्यावेळेस ह्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये स्त्रवत असतात. मग काय करावं लागेल ह्याच्यासाठी? नैसर्गिकरित्या कसं तयार करावं लागेल? तर पाळीव प्राण्यांसोबत लढीवाळपणे खेळणं, मित्रमैत्रिणींसोबत छान छान गप्पा मारणं, आपल्या पार्टनरसोबत प्रेमाच्या गोष्टी बोलणं, त्याच्यासोबत बाहेर फिरायला जाणं, हातात हात घेणं किंवा एकमेकांसोबत चांगला वेळ घालवणं, छान छान प्रेमाचं बोलणं, हे आपल्या मुलांसोबत सुद्धा आपण करून ह्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये तयार होतात. म्हणजे मुलांशी प्रेमाने, त्यांच्या भावनिक गरजा समजून त्यांच्याशी त्यांना काय हवं नको ते विचारणं, बोलणं. बरं, एक दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे आपण आपली जबाबदारी समजून, समजा कधी आपल्याला नर्वस वाटतंय, त्यावेळेस काय करायचं? बायकोशी भांडण झालं, नवऱ्याशी भांडण झालं, काय करायचं? छान जायचं किचनमध्ये. आपली जबाबदारी आणि कर्तव्य हे आहेच, पण या गोष्टी दूर ठेवून आपण आपला तणाव कमी करण्यासाठी किचनमध्ये जायचं, छान स्वयंपाक करायचा आणि खाऊ पिऊ घालायचं. याने आपल्या मनाला एक वेगळाच रिफ्रेशमेंट मिळतं. हे ऑक्सिटॉक्सिन या प्रकारेच शरीरामध्ये तयार होतं. तर मग आपल्या आजूबाजूच्या लोकांशी स्नेहबंध जपायला तयार व्हा. आपल्या मेंदूला आणि शरीराला उत्तम स्थितीत आहे असं जाणवायचं असेल, त्याला जाणून द्यायचं असेल, तर आत्ता ज्या मी काही गोष्टी सांगितल्या, जी संप्रेरक शरीरात तयार होण्यासाठी ज्या नैसर्गिक बाबींची गरज असते, त्या सवयी आपण अंगी बांधल्या तर त्या नक्कीच आपल्याला मदत करतात आणि ताणतणावापासून आपल्याला दूर नेतात. धन्यवाद.